ह्या मटकीमध्ये मी हळद आणि मीठ घालून ही बॉईल करून घेते. एक शिटी देणार आहे. नमस्कार मंडळी, मी शर्मिला शिरसाट माझ्या सोनाक्षी किचन या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर काय झालं आहे, पावसाळा नाही आहे पण बाहेर मस्त पाऊस पडतो आहे आणि मिसळ खायची इच्छा झाली. मग मी काय करते, आज छानपैकी मिसळ करते आहे. तर मिसळसाठी लागणारं ही मी मटकी घेतली आहे बॉईल करून, म्हणजे मीठ आणि हळद घालून ती बॉईल करून घेतली आहे. त्याच्यासाठी लागणारं हे वाटप घेतलं आहे, हळद घेतली आहे, हा मिसळचा मसाला घेतला आहे, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, हे टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, अजून मसाला घ्यायचा आहे. तर त्याच्यासोबत बटाट्याची भाजीसुद्धा करणार आहे. तर हा मी बटाटा बॉईल करून चिरून घेतला आहे, मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, मो मोहरी वगैरे खोबरं घेतलं आहे, मोहरी वगैरे घेणार आहे. तर त्यासोबत मी पोहेसुद्धा करणार आहे, पोहेसुद्धा हे करणार. तसंच त्याच्याबरोबर मी सोलकढीसुद्धा बनवणार आहे. तर सोलकढीसाठी एक खोबरं घेतलं आहे, एक मिरची घेतली आहे, इथे आलं लसूण घेतलं आहे, इथे साखर घेतली आहे, मीठ घेणार आहे आणि हे कोकमचं आगळ घेणार आहे. आणि त्याच्याबरोबर स्वीट म्हणून मी आम आम्रखंडसुद्धा घेणार आहे. मग त्याच्यासाठी मी हे दोन आंबे घेतले आहेत, हे थोडंसं दही घेतलं आहे, म्हणजे ते बांधून हंकड असं बांधून त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आहे आणि ते दही घेतलं आहे. हे ड्राय ड्रायफ्रूट्स घालणार आहे आणि हे केशर आणि ही पिठी साखर. तर मी आता सुरुवात करते. तर ही बटाट्याची भाजी पण तयार झाली आहे. त्याच्यावर एक खोबरं आणि कोथिंबीर घालून घेते. हे तयार झाली आहे. तर मी आता मटकीची मिसळ बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे तेल घालून घेते. त्याच्यामध्ये मी ही अर्धा चमचा राई घालणार आहे. त्याच्यामध्ये हा मी कढीपत्ता घालणार आहे. त्याच्यामध्ये हा मी कांदा घालणार आहे. ढवळून घेते.
तर हा कांदा लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी हे एक बारीक चमचा मीठ टाकणार आहे. तशीच एक चिमूटभर साखर टाकणार आहे मी. त्याच्यामध्ये हा एक टोमॅटो टाकणार आहे. त्याच्यामध्ये एक मिरची टाकणार आहे, अर्धी मिरची टाकणार आहे. त्याच्यामध्ये हे मी थोडंसं आलं आणि लसूण टाकणार आहे. एक पाच मिनटं शिजवून घेते. तर ही फोडणी म्हणजे कांदा टोमॅटो शिजला आहे, तर ह्याच्यामध्ये मी ही थोडीशी हळद टाकते, कारण मी मटकी उकडताना आतमध्ये हळद टाकलेली आहे. हा माझा मालवणी घरगुती मसाला टाकते आहे. त्याच्यामध्ये हा हिंग टाकते. तर आत्ता ह्याच्यामध्ये मी ही मटकी टाकणार आहे. ही मी मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतलेली, कुकरला एक शिट्टी लावलेली. तर ही मटकी एक पाच मिनटं शिजली आहे. ह्याच्यामध्ये मी हे शेंगदाणा कूट घालते. त्याच्यामध्ये हे मी वाटप घालते. आणि एक पाच मिनटं वरती पाणी देऊन शिजून घेते. तर हे झाकण मी काढून घेते. आणि ह्याच्यामध्ये हेच मी गरम झालेलं पाणी ओतणार आहे.
आणि हे मटकी शिजवलेलं पाणी आहे, ते पण आतमध्ये ॲड करते. तर आता ह्याला एक उकळी येऊ देते. तर आता ह्या मटकीच्या रश्श्याला चांगली उकळी आली आहे. तर त्याच्यामध्ये मी हा मिसळ मसाला घालून घेते. थोडीशी कोथिंबीर पण घालते. चांगलं ढवळून एक परत एक पाच मिनटं चांगलं उकळून घेते. तर आता ही माझी मिसळ तयार झाली आहे. तिच्यावर ही थ छानपैकी तरीसुद्धा आली आहे. तर मी जराशी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकली आहे मी ऑलरेडी. गॅस बंद करते आणि हे जरासं लिंबू पिळून घेते. जरासं लिंबाचा तुकडा लिंबू पिळून घेते, दोन तीन थेंब. तर ही माझी मटकीची उसळ आता रेडी झाली आहे. तर आता राहिलं आहे ते सोलकढी. तर सोलकढीसाठी मी हे खोबरं घेतलं आहे, मिरची घेतली आहे, ती मिक्सरमध्ये घालून घेते. हे आलं आणि लसूण घेतली आहे. हे जिरं आणि हिंग घेतलं आहे. ही साखर घेतली आहे थोडी. तर हे थोडंसं मीठ घालते आणि हे पाणी घालून मी मिक्सरला लावून घेते. तर हे मी गाळून घेते. परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे मी. तर हे परत मी एकदा मिक्सरला लावून घेतलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी हे कोकम आगळ घालून घेणार आहे.
ही सोलकढी तयार. तर अशा प्रकारे माझी ही मिसळ थाळी तयार झाली आहे. हे मी पाव घेतले आहेत. ही मिसळ घेतली आहे मटकीची. हे दही आहे, हे आंबा आहे, हे आम्रखंड आहे, ही सोलकढी आहे, हे फरसाण आहे, हे बटाट्याची भाजी आहे आणि पोहे आहेत. तर कशी वाटली माझी ही मिसळ थाळी?